सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली बाबासाहेबांच्या जयंतीची पहाट. भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान. लिहिले भारताचे संविधान, लिहिले भारताचे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव. यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणात आस्था असणारे होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. म्हणून त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्वात जवळचा मित्र म्हणजे पुस्तक. ते पुस्तकात खूप रमायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असून भारताचे पहिले कायदा मंत्री होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असे सांगितले आहे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो पेल गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांची ही शिकवण आज आपण स्वीकारायला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत, जय भीम.